Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील वाड्यावर सध्या तीव्र पाणी टंचाई आहे. हे दुष्काळ परिस्थिती लक्षात घेऊन चांदवड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते भागवत झाल्टे यांनी दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारी आपला वाढदिवस साजरा न करता त्या दिवशी चांदवड तालुक्यातील पाण्याची अधिक तीव्र टंचाई असणाऱ्या कातरवाडी, रापली, एकलव्यनगर, वडगाव पुंग आणि परिसरामध्ये टँकरने पाणी वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला व समाजासाठी आदर्श दाखवला. चांदवड तालुक्यातील या भागातील नागरिकांना काही किलोमीटर अंतराहून पायी चालत जाऊन पाणी आणावे लागत होते. दुष्काळी परिस्थिती बघत सामाजिक कार्यकर्ते भागवत झाल्टे आणि युवा क्रांतिकारी फाउंडेशनतर्फे राबविलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बस झालं.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.